नमस्कार, आपण पाहत आहात JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश हेमजलवाड. भारत सरकार अंतर्गत किंवा राज्य सरकार अंतर्गत भारताच्या नवनवीन स्कीमा सुरू होत आहे आणि त्यातल्या त्यात भारताचे रोडमंत्री किंवा रस्तामंत्री नितीन गडकरी यांनी आपल्या कालावधीमध्ये भारत देशामध्ये सर्वात जास्त रस्ते बनवण्याचं कार्य केलं आणि हे खरंच ऐतिहासिक गोष्ट आहे. परंतु जेव्हा रस्ते बनवते वेळेस ते रस्ते बनवणारे जे ठेकेदार किंवा त्यावर नियंत्रण ठेवणारा इंजिनियर या दोघांमध्ये साटलोटं होत आहे का, याहीकडे लक्ष मंत्रिमंडळांनी व वरिष्ठ अधिकारी यांनी लक्ष देण्याचं गरज आहे. कारण या दोघांमध्ये साटलोटं झाल्यामुळंच रस्त्याची जी नियमावली आहे, जी इन्स्टिमेट आहे, या नियमावलीप्रमाणे न करता त्या रस्त्यामधून किती पैसा उरल याकडेच तर्क लावला जात आहे का, हाही मोठा प्रश्न इथं उपस्थित होतो. कारण करोडो रुपये किनवट तालुक्यामध्ये जो लोकप्रतिनिधी आहे हा करोडो रुपये प्रत्येक वेळेस आणत राहतो. CC रस्ते म्हणा किंवा डांबरीकरण रस्ते म्हणा, अशा प्रकारे आणत असतो, बजेट मोठाले आणत असतो. परंतु हा सामान्य जनतेचा जो पैसा जमा होता खिशातला आणि त्या सामान्य जनतेलाचा उद्देश एकच असतो की आम्हाला रस्ता चांगला पाहिजेत, रस्ता आम्हाला चांगला हवा, ही अपेक्षा असते. परंतु 10-20 वर्षाच्या नंतर हा रस्ता कुठंतरी केव्हा तरी मंजूर होतो आणि मंजूर झाल्याच्या नंतर या रस्त्यामध्ये जे गुणवत्ता पातळी जे टिका पाहिजे ते टिकली जात नाही आणि ताबडतोबच हा रस्ता खड्डे पडले जातात किंवा भेगा पडल्या जातात. अशा प्रकारे किंवा पाणी साचलं जाते रस्त्यावर, अशा प्रकारे वेगवेगळ्या समस्या निर्माण होत असतात. आपण इस्लापूर पांगरी भिसी या रस्त्यासंदर्भात आपण माहिती पाहणार आहोत, जेणेकरून हा रस्ता जो 10 ते 20 वर्षानंतर मंजूर झाला आणि ह्या रस्ता भारत निर्माण प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत हा रस्ता होता. परंतु या रस्त्याला केवळ मे महिन्यामध्ये, मार्च मे महिन्यामध्ये तयार झाला आणि आता 29 जुलैला केवळ 2 ते 3 महिन्यामध्ये खड्डे पडताना आणि भेगा पडताना उलून गेलेला आणि इथं दिसून आल्या. ते छायाचित्रामध्ये आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेलो आहे. जर आता या 2-3च महिन्यामध्ये जर रस्त्यामध्ये खड्डा आणि खड्ड्यामध्ये रस्ता अशी परिस्थिती जर दिसून आली तर जे रस्त्याची व्हॅलिडिटी आहे, जे रस्त्याची जे मर्यादा आहे, जास्त वेळ टिकाऊ हे होणार का, असा जनतेमध्ये प्रश्न निर्माण होत आहे. मग आलेला झालेला खर्च हा कोट्यवधी रुपये जो की ठेकेदाराला देयकामध्ये मंजुरी जर करलेला असेल तर खरोखरच सरकारी व्यवस्थेनं हा पैसा रोखून ठेवण्याचं कार्य करावे. कारण या रस्ते जर देशामध्ये असे जर होत असेल, महाराष्ट्रामध्ये जर असे जर रस्ते होत असेल, जनता मध्ये चीड, राग किंवा जे गाड्या चालवणारे वाहक आहेत तर यांना पुन्हा पुन्हा त्या समस्येला तोंड द्यावे लागत आहे. त्याचमुळे जो इंजिनियर आहे, ठेकेदार आहे, असे रस्ते जर बनवत असेल तर यांना काळ्या यादीत यांचं नाव टाकावे आणि यांच्यावर संशोधन टीम भारत देशामध्ये भारत सरकारने, मोदी सरकारने, नितीन गडकरी अशा मोठमोठे मंत्री लोकांनी याही लोकांवर नजर ठेवण्याचं एक मंत्रिमंडळ निर्माण करणार का, असाही जनतेमधून प्रश्न निर्माण होत आहे. त्यामुळे या रस्त्याची पुन्हा एकदा पाहणी करून आणि जे खड्डे आहेत हे खड्डे निर्माण होऊ नये, कारण जे रस्ता जे नियमावलीप्रमाणे त्याच्या बोर्डमध्ये होता ते की आम्ही दाखवून देण्याचा प्रयत्न करू की 20 मिमी डांबर, त्याच्या खाली 75 मिमी खडीकरण, त्याच्यानंतर 75 खडीकरण, म्हणजे 1 2 3 4 टप्प्यापर्यंत जे आतरल्याच्या नंतर ते आणि त्याच्यानंतर डांबरीकरण. परंतु इथं प्रत्यक्षात असं झालेलं नाही. कारण जर झालं असतं तर हा खड्डे पडले नसते. केवळ माझ्या देखत, माझ्याजवळ त्यावेळेस मी प्रूफ घेतले नव्हते, परंतु माझ्या देखत केवळ डांबरीकरण करून टाकले. बारीक जी गिट्टी असते आपण त्याला 5 mmची म्हणावं किंवा त्याच्यामध्ये माझ्या किंवा 10 mmचं काही असते ते गिटी आथरून केवळ मशीनद्वारे ते तेवढंच टाकण्यात आलं आणि जो जुना होता रस्ता त्याच्यावर ते फिरवण्यात आलं, तेच गिटी काढण्यात आली. अशा प्रकारे तो रस्ता बनवला. त्याच्याचमुळे ही अवस्था आज आपल्याला खड्डे पडलेली दिसून येत आहे. ते समोरप्रमाणे जे 2, 3, 4 महिन्यापूर्वी जो रस्ता प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत किंवा मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत केवळ मार्च, एप्रिल, मे या 3 महिन्यामध्ये जो रस्ता बनवला, इतका मोठा रस्ता जो की इस्लापूर आणि भिशी हा रोड जो बनवला, त्यामध्ये जी सरकारी नियमावली आहे, इन्स्ट्रुमेंट आहे, त्या तर नियमानुसार तर बनवलाच नाही म्हणा लागेल. जर बनवला असता तर आज ही अवस्था आली नसते. जेणेकरून आज तारीख 29 जुलै या दिवशी हा जो रस्ता आहे ही अवस्था झाली आहे, जिथं म्हणलं तिथं खड्डे पडले. कारण जेव्हा रस्ता तयार करताना यांनी जे डांबरीकरण केले, खाली गिटी, नवीन गिटी कसल्याच प्रकारे आतरली नव्हती. त्यामुळे यांची जे MM आहे समजा जाडी, हे डांबरीकरण जे केलं केवळ छोटी गिट्टी टाकून केल्यामुळं हे जे रस्ता आहे असा उकलण्याचं कार्य करत आहे. त्याच्यामुळं केवळ या रस्त्यामध्ये अशा प्रकारे पाणी साचलेले आहे आणि पाणी साचल्याच्या नंतर हे अशा प्रकारे मोठमोठे खड्डे रस्त्यावर तयार होत आहे. त्यामुळे खरोखरच संशोधन टीम जे या रस्त्याला बिल देयक जे आहेत त्यांनी जर मंजूर जर केली असेल तर ताबडतोब त्यांना नामंजुरी देऊन खरोखरच शासनाचे जे नियम आहेत त्या नियमाप्रमाणे हे करणं महत्त्वाचं आहे. कारण जर 20 वर्षापासून किंवा 10 वर्षापासून एकदा या गावाला रस्ता भेटतो आणि तो बी रस्ता तंदुरुस्त किंवा नियमावलीप्रमाणे जर होत नसेल तर ठेकेदार किंवा इंजिनियर यांचं साटलोटं तर आहे का? कारण ठेकेदारावर नियंत्रण करण्यासाठी किंवा जो रस्ता तयार होत आहे या रस्त्यासाठी एक इंजिनियर ठरला जातो आणि इंजिनियर ठरून इंजिनियर हा रस्त्याचं काम मजबूतीकरण करण्यासाठी असतो, परंतु इंजिनियर्स टाईमावर रस्त्यावर दिसलेला दिसून येत नाही. जेव्हा कोण्या इंजिनियरला आमच्यासारखा संपादक पत्रकार जेव्हा फोन लावतो तेव्हा इंजिनियर कसल्याच प्रकारे फोन उचलत नाही. ही अवस्था अशी झाली, हे स्ट्रक्चर अशाप्रमाणे तयार झालेलं आहे, हे असे उकडून चाललेलं आहे. कारण जर मजबूत काम केलं असतं तर अशा प्रकारे या 1-2 महिन्यामध्ये हे काम मजबूतीचकरण झालं असतं. परंतु हे काम मजबूतीकरण करायचं नाही ना. किती रस्ते बनवण्यामध्ये आपल्याला निधी किती उराव हा ठेकेदाराचं त्याच्यामध्ये मलिंदा किती उराव हा ठोकेदाराचा उद्देश असतो का, असाही प्रश्न निर्माण होतो. परंतु जो गव्हर्मेंटनं जो इंजिनियर नेमलेला आहे तो इंजिनियर जे रस्ते आहेत त्याकडे लक्ष देऊन कामं कसं चांगलं करून घेता येईल आणि जनतेचं येण्याजाण्यासाठी, वाहण्यासाठी, वाहकासाठी कशी समस्या निर्माण होऊ नये यासाठी शासन बी याकडे लक्ष देण्याचं गरज आहे. आणि त्यानंतर जर ही अवस्था जर असेल तर किनवट तालुक्यामध्ये असे किती रस्ते आहेत जे नियमावलीप्रमाणे होत नाहीत आणि केवळ 2-3 महिन्यामध्येच उकडून जातात, खड्डे पडतात. तर यावरही संशोधन टीम नेमणं महत्त्वाचं आहे, जेणेकरून मोदी सरकारने जे रस्ते, राज्य परिवहन आणि केंद्रीय रस्ते मंत्री नितीन गडकरी साहेबांनी जसे जसे ज्या भारत देशामध्ये जसे जसे रस्ते बनवण्यासाठी आपले नियोजन लावले तसे तसे जितके रस्ते आहेत त्याच्यावर भ्रष्टाचार किती झाला यावर नजर ठेवण्यासाठी भ्रष्टाचार एक कमिटी नेमणं गरजेचं आहे, जेणेकरून खरोखर रस्ते किती मंजूर झाल्याच्या नंतर, क्लिअर झाल्याच्या नंतर परत एकदा छाननी करणे गरजेचं आहे की किती रस्ते ते 2 महिन्यामध्ये, 3 महिन्यामध्ये, 6 महिन्यामध्ये, 1 वर्षामध्ये उखडल्या गेलेले आहेत आणि तोपर्यंत यांचे जे देयक आहेत, हे बिलं आहेत, हे बिलं अडकून ठेवण्याचं कार्य बिलकुल आणि जे ठेकेदार जर असेल देशामध्ये असे त्यांना काळ्या यादीत टाकण्याचं कार्य हे नितीन गडकरी साहेब यांनी जर केलं तर खरोखरच यानंतर देशामध्ये जे कामं असे होत आहे तर याकडे वचक राहील असं जनतेमधून ओरड आहे. कारण 20 वर्षापासून किंवा 10 वर्षापासून जर असे रस्ते जर मिळत असेल तर जनता ही परेशान समोर चालून होणार हा एक प्रश्न निर्माण होत असतो. कारण जनतेच्या खिशातून जो पैसा रोड टॅक्स जो भरतो, हा रोड टॅक्स भरूनही लोकांना जर असे रस्ते काही महिन्यातच जर मिळत असेल तर खरोखरच जनतेचं रखवालदार कोण, हा एक प्रश्न शासनासमोर उपस्थित होतो. आणि समोर काही असेल तर ते पाहूया. या प्रकारे गिट्टीने खालून आतरल्यामुळं हे गिट्टी हे बाय हे दिसत आहे आणि पाणी अशा प्रकारे जे गावात रस्ते जोडल्या जातात या रस्त्याला जोड देण्याचं कार्य असते, परंतु हे ठेकेदारानं करा पाहिजे होतं हेही दिसून येत नाही. आणि अशा प्रकारे हे बुचकवच बनवले आहेत जे नालीला, जेणेकरून बसावंही नाही व्यवस्थित आणि कुठं कुठे तर बुचंही लावलेलेही नाहीत. अशा प्रकारे हा ठेकेदार आणि या ठेकेदाराला चे कामं इकडे सरकारी दवाखाना येतो, इकडेही रस्ता ला साईट करून देण्याची गरज असते, परंतु इथे हे दिसून येत नाही.